नमस्कार शेतकरी मित्रांनो, अखेर विधानसभा निवडणूक पार पडली, निकालही लागला, निकाल लागूनही 10 दिवस उलटून गेलेले आहेत. परंतु मित्रांनो, शेतकरी बांधवांचा प्रश्न जागच्या जागेवरतीच आहे. मित्रांनो, शेतकरी बांधव गेल्या कित्येक महिन्यांपासून आपल्या पीक विम्याची वाट बघत आहेत की कारण असं सांगण्यात येत आहे सरकारकडून की पीक विमा जो आहे तो शेतकरी बांधव ज्या आतुरतेने पीक विम्याची वाट बघत आहे, तर दिवाळी अगोदरपासून शेतकरी बांधव पीक विम्याची वाट बघत आहे. दिवाळी अगोदर आपल्याला कापूस आणि सोयाबीनचं काही प्रमाणामध्ये शेतकरी बांधवांना अनुदान जमा झालेलं आहे, परंतु बरेच शेतकरी बांधव असे आहेत की त्यांना अद्यापही पीक विम्याचं वाटप हे सुरू भेटलेलं नाही किंवा सुरू झालेलं नाही. तर मित्रांनो, आता काही जिल्ह्यांमध्ये पीक विम्याचं वाटप हे सुरू झालेलं आहे अशी बातमी आलेली आहे. तर मग ती जिल्हे कोणते आहेत, कोणत्या जिल्ह्यातील किती शेतकरी बांधव यासाठी पात्र आहेत आणि कोणत्या जिल्ह्यातील कोणत्या जिल्ह्यासाठी किती रक्कम ही पीक विम्याची मिळणार आहे, याबद्दल सविस्तर अशी अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, खरीप पीक विमा 2024चा 25% अग्रिमचा जो पीक विमा आहे तर तो मंजूर झालेला आहे. मग तो कोणत्या जिल्ह्यासाठी किती रक्कम आहे हे सविस्तर जाणून घेऊया. तर मी कविता आणि स्वागत करते तुम्हा सर्वांचं आपल्या आम्ही संगमनेरकर या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, अगोदर ती कोणकोणती जिल्हे आहेत, कोणत्या जिल्ह्यांमध्ये किती रक्कम मिळालेली आहे, कोणत्या जिल्ह्यासाठी किती शेतकरी बांधव पात्र आहे हे सविस्तर जाणून घेऊया.
तर बीड जिल्ह्यासाठी 3,66,059 शेतकरी बांधव पात्र आहेत. त्यानंतर यवतमाळ जिल्ह्यासाठी 2,09,662 शेतकरी, त्यानंतर सांगली जिल्ह्यासाठी 23,762 शेतकरी बांधव पात्र आहेत. तर लातूर जिल्ह्यासाठी 2,44,612 शेतकरी, तर सातारा जिल्ह्यासाठी 89,109 शेतकरी बांधव, तसेच सोलापूर जिल्ह्यासाठी 49,419 शेतकरी, अकोला जिल्ह्यासाठी 1,36,707 शेतकरी बांधव, हिंगोली जिल्ह्यासाठी 2,11,830 शेतकरी बांधव, तर गडचिरोली जिल्ह्यासाठी 1,193 शेतकरी बांधव पात्र आहेत. संपूर्ण एकूण पात्र शेतकरी 41,99,614 असून वर्धा जिल्ह्यासाठी 80,491 शेतकरी, तर कोल्हापूर जिल्ह्यासाठी 30,128 शेतकरी बांधव पात्र आहेत. अमरावती जिल्ह्यासाठी 1,43,097, तर मित्रांनो संभाजीनगरमध्ये 2,11,216 शेतकरी बांधव पात्र आहेत. तसेच चंद्रपूर जिल्ह्यासाठी 47,667 शेतकरी बांधव, तर बुलढाणा जिल्ह्यासाठी 2,96,853, परभणी जिल्ह्यासाठी 2,96,634, तर नाशिक जिल्ह्यासाठी 95,707 शेतकरी बांधव पात्र आहेत. तसेच धुळे जिल्ह्यासाठी 41,625, तर धाराशिव जिल्ह्यासाठी 2,10,019 शेतकरी बांधव पात्र आहेत.
त्यानंतर गोंदिया जिल्ह्यासाठी फक्त 2च शेतकरी बांधव पात्र असून अहमदनगर जिल्ह्यासाठी 2,58,102 शेतकरी, तर वाशिम जिल्ह्यासाठी 1,62,670 शेतकरी बांधव.
मित्रांनो, आता यानंतर आपण आत्ताच व्हिडिओमध्ये जे आकडेवारी पाहिलेली आहे, कोणत्या जिल्ह्यासाठी किती पिक विमा मंजूर झालेला आहे किंवा किती पिक विमा शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे त्याबद्दलची सविस्तर अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेतलेले आहे. मित्रांनो, चॅनलवरती जर तुम्ही आपल्या नवीनच असाल, पहिल्यांदाच आले असाल तर महत्त्वाचं म्हणजे आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून शेती संबंधित असेल, सरकारी योजना असतील, आम्ही तुम्हा सर्वांकरिता सर्वात अगोदर आपल्या आम्ही संगमनेरकर या यूट्यूब चॅनलवरती घेऊन येत असतो. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.